तर सकाळी सकाळी असे हिरवे झाडं बघायला खूप भारी वाटतं ना. हे बघा, आणि ते पण अगदी गेटच्या समोरच. तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट करा आम्हाला. याने सगळं असं हे गार्डन बनवलेलं आहे. सगळे घरात सुद्धा मनी प्लांट्स तिच्या आलेले आहेत बरेचशा. तर चला आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत, तयारी चालू आहे. चलो चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आम्ही चाललेलो आहोत आज बहिणीकडे आणि मी आलेली आहे माझ्या छोट्या बहिणीकडे. तुम्हाला तर माहितीच आहे, खूप दिवस झाले मी आली नव्हती तिच्याकडे. तर हाय गाई, सगळ्यांना जय भीम, गुड मॉर्निंग, भीम सकाळ सगळ्यांना. तर हे बघा आमचं काय चालू आहे सकाळी सकाळी. तर आम्ही जातोय जरा गावाला आणि हे आहे स्वराजचं गार्डन. तर बघा इकडे ना झाडाला कैऱ्या आलेल्या आहेत खूप साऱ्या. तर आम्ही आता गावाला जातोय म्हटल्यावरती स्वराजचं चाललं कैऱ्या तोडायच्या. हे बघा, तर बघा किती सुंदर असा चीक लागेल हाताला. बघा हे आहे ना कैऱ्या वरती नाही आलेले आहे आणि डायरेक्टली पायथ्यालाच. एकच आहे का हे इथं खाली? हां, हे बघा हे साऱ्या कैऱ्या आलेल्या आहेत बघा. तर हे ना माझ्या बहिणीने ना तिच्या बाजूला तिची जागा आहे तर तिथं लावलेले हे सगळे झाडं. मी तोडू? तोडते लांब. हे बघ, हे बघा किती मोठा आहे ना.
हम्म.
तर ह्याला पण एक आलेली आहे. तर वा, हे बघा. तर आम्ही आता थोड्याच वेळात निघणार आहे. कसे आहेत कैऱ्या?
थांब असं पो
कसे आहेत कैऱ्या? चला हे बघा आमचा स्वरू आहे ना. तर हे आम्ही आता पाहुण्यांना गिफ्ट देणार आहोत, आमच्या बहिणींना. आम्ही आमच्या बहिणीकडे जाणार आहोत, प्लस आम्ही दवाखान्यात पण जाणार आहोत. चला लेट झालेलं आहे तर आम्ही निघालेलो आहोत बाहेर. तर कुठे जाणार आहोत ते पण सांगेल. तर हे बघा आमची आई, माझी बाई, आम्ही बाई म्हणतो तिला. तर चला आम्ही आता निघतोय. साडे दहा वाजलेले आहेत आणि तयारी झालेली आहे. इथं बघा आंबे घेतलेले आहेत बहिणींना. तिकडं बॅग भरली, स्वराज दरवाजा खोलतोय. आणि कालच्या प्रवासाने माझा आवाज खूप खोल गेलेला आहे. दोन दिवस सलग आम्ही दहाव्याला जात होतो आणि मग तिथं कसं रडणं वगैरे, त्याच्यामुळं प्रचंड मनस्ताप पण झालेला आहे आणि मग आवाज खोल गेला रडून रडून, कारण का जवळचेच व्यक्ती गेलेले आहे दोन्ही पण, म्हणून व्हिडिओ काय मी टाकलेले नव्हते. तर आत्ता निघालेलो आहोत गावाला. चला झाले आमच्या तयाऱ्या. हे बघा चला ग, चल निघायचं ना बाहेर. तर चला आता बॅग वगैरे घेते, पर्स. माझा चष्मा तुटलेला आहे त्यातल्या त्यात. हे बघा, इतका मस्त चष्मा बनवलेला होता आम्ही, तो तुटून गेला. तो तोडलेला आहे इंदुमतीने. इंदूने चष्मा तोडला माझा. हाय कर स्वराज. स्वराज बाय करतोय.
बाय.
चैन लागल ना ग?
तुमच्या याच्यातच ठेवते ठेवतो बरं का.
काय काय एकच बात झाली, तुलाच लागत दान, आमचं काय तुलाच लागत. पेपर कशाला? दूध कोणाला देते आता हे?
टोपी घ्यायची का? टोपी घ्यायची का?
टोपी नको घेऊ नाना, काही गरज नाही टोपीची.
हा आली का? बसमध्ये बसलेलो आहे आणि जागा पण अगदी भेटलेली आहे आम्हाला व्यवस्थित. हे बघा स्वराज आहे, स्वराजची मम्मी इथं बसली आणि मी बसली इकडं. हे बघा स्टँड.